नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज थोडा वेगळा विषय आहे, अध्यात्माचा आहे, गणपतीचा आहे. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असणाऱ्या गणरायाचा उत्सव लवकरच सुरू होत आहे. गणपती गणपती सुख करता आहे, दुःख हरताही आहे, बराच काही आहे. तो मंगलमूर्ती आहे. जे जे मंगल आहे, उदात्त आहे, उन्नत आहे, यांचे तो रूप आहे. आणि जे जे आनंददायी आहे त्याचं प्रत्यय प्रत्यय म्हणजे गणपती आहे. गणपतीचे रूप म्हणजे विलक्षण आहे. म्हणजे असं काय सायन्स आहे गणपतीमध्ये की कुठलीही मूर्ती, कुठल्याही मूर्त मूर्तिकाराने बनवलेली मूर्ती आपल्याला मोहून टाकते, म्हणजे आनंद देते. आपण त्या मूर्तीशी एकरूप होतो. हजारो वर्षानंतरही भक्तांचं हे आकर्षण आजही आजच्या धकाधकीच्या जीवनात, आयुष्यातही कायम आहे. गणपतीची ओळख, गणपतीला जाणून घेण्याची जिज्ञासा, तडफ ही प्रत्येक सात्विक माणसामध्ये असते. आज आपल्यासोबत आहेत संजय देशमुख. संजय देशमुख हे गणपती गणपती अभ्यासक आहे, उपासक आहेत आणि गणपतीची गणपतीमधली शक्ती, रहस्य यांचा त्यांनी अभ्यास करता येते. संजय देशमुख हे बँकेत मॅनेजर होते. खजिन्यात रमलेला हा जीव अध्यात्मात इकडे आला आणि आणि इकडचा झाला. आता सध्या संजय देशमुख साधनेत रमले आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया गणपती गणपती म्हणजे काय. संजय देशमुख पुढे.
मोरया. जय गणेश. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वते नमः.
मंडळी, लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि येणारे दहा दिवस आपण गणेशोत्सवामध्ये हरखून जाणार आहोत. गणेश देवता याची आज मी एक वेगळ्या प्रकारची ओळख करून देणार आहे. साहजिकच तुम्हाला प्रश्न पडेल की गणपती बाप्पा हे तर आम्हाला लहानपणापासून माहीत आहे, कारण सगळ्यांनाच हे दैवत माहीत असतं. अगदी छोटं असतो आपण त्यावेळेसच आपली आई ओळख करून देते की हा गणपती बाप्पा आणि याच्याकडे तू काय मागायचं तर बुद्धी मागायची, हा बुद्धिदाता आहे. आणि मग गणपती बाप्पाला मोदक आवडतात, त्याला दुर्वा व्हायला पाहिजे, त्याला लाल फुल व्हायला पाहिजे, अशी आपली साधारण सगळी माहिती आपल्याला लहानपणापासून असते. परंतु आज मी जी गणेशाची जी ओळख करून देणार आहे ती थोडीशी स्लाइटली वेगळ्या प्रकारची राहणार आहे आणि ती तुम्हाला नक्कीच आवडेल. गणपतीची ओळख कलियुगामध्ये फक्त शिवपार्वतीचा पुत्र एवढीच आहे, गजानन. आणि त्याचा उत्सव आपण दरवर्षी साजरा करतो. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला त्याचा जन्मोत्सव साजरा करतो. आणि मग गणपती बाप्पा म्हणजे कोण, तर भाद्रपद शुक्ल चतुर्थीला जन्मलेले हे शिवपार्वतीचे पुत्र. आणि यावरच आपलं नेहमी लहानपणापासून आपलं लक्ष आहे. परंतु मग प्रश्न हा उद्भवतो की माघ महिन्यामध्ये जी गणेश जयंती साजरी करतो आपण, तो कोणता गणपती? त्याच्यानंतर ज्येष्ठ महिन्यामध्ये आपण आणखी एक गणेश उत्सव साजरा करतो एक दिवसाचा, तो कोणता गणपती? साधारण उन्हाळ्यामध्ये वैशाख महिन्यामध्ये एक पुष्टीपती जयंती आपण साजरी करतो, पुष्टीपती म्हणजे गणेश, तो कोणता गणपती? आणि याच्या व्यतिरिक्त आणखी काही जर आपण अभ्यास केला, आणखी काही जुने कॅलेंडर्स पुराण काढले तर त्यात लक्षात येतं की आणखी बरेचशा गणेश जयंती आहेत. तसंच गणेशाला जे आपण शिवपार्वतीचा पुत्र म्हणूनच फक्त ओळखतो, तर मग कश्यप आणि आदितीच्या पोटी जन्मलेला तो कोणता गणपती? पराशर ऋषींच्या पोटी आलेला कोणता गणपती? शेष नागाच्या पोटी जन्मलेला कोणता गणपती? अहो, तुम्हाला आश्चर्य वाटेल की विष्णू आणि लक्ष्मीच्या पोटी पण गणेशाने जन्म घेतलेला आहे. आणि मग हे थोडं रहस्य उलगडायचं ठरवलं तर त्यामध्ये असं लक्षात येतं की गणपती म्हणजे केवळ शिवपार्वतीचा पुत्र ही त्याची जी ओळख फार सीमित स्वरूपात आहे, लिमिटेड आहे, आणि ही फक्त या कलियुगामध्ये एवढीच ओळख राहणार आहे. परंतु गाणपत्य संप्रदायामध्ये गेल्यानंतर आणि गणेश तत्वाचा अभ्यास केल्यानंतर, काही पुराण वाचन केल्यानंतर लक्षात येतं की प्रत्यक्षात गणपती म्हणजे महागणपती, सगळ्यात मोठं दैवत ज्येष्ठ राज.
सगळ्या देवांचा देव तो महागणपती, सगळ्या गणांचा देव, सगळे देव हे गण आहेत आणि त्या गणांचा अधिपती तो गणपती, सगळ्या ब्रह्मांचा अधिपती तो ब्रह्मणस्पती. मग हे काय आहे? म्हणजे गणपती हे दैवत केवळ हा जो आपण उत्सव साजरा करतो तेवढं लिमिटेड नाही आहे, तर प्रत्यक्षात महागणपती हे फार मोठं तत्व आहे आणि ते सगळ्यात मोठं तत्व आहे. आता या गणेशाचा, महागणपतीचा मी सांगितलं, इतर सगळे गणपती, बहुतेक सगळे गणेश जन्म हे भाद्रपद चतुर्थीला झालेले आहे, काही अपवाद वगळता. परंतु लक्षात घ्या की महागणपतीचा जन्म कधी झाला, तर महागणपतीचा जन्मच झालेला नाही. ते तत्व आहे, ते आधी मध्यांतहीन आहे. त्या तत्वाला जन्म नाही, मध्य नाही आणि अंत नाही. त्याच्यापासून सगळी उत्पत्ती आहे. ते गणेश तत्व जे आहे ते बीज मंत्र त्याचा जो मी सांगतो तो ओम गंग हा मंत्र आहे. आणि मग त्याची उत्पत्ती कशी झाली, तर त्याची उत्पत्ती काही त्याचं रहस्य नाहीये, तो फक्त आहे, he is there, तो आहे. आणि त्या गणेशापासून मग त्याचं राहण्याचं ठिकाण कोणतं, तर त्याला ते अमूर्त आहे, ते तत्व आहे. तत्पदी गजरूप पहावा त्वपदी नर शोधावा, त्याचा अभेद गणेश देही, असं म्हटलेलं आहे पुराणामध्ये. मग आता हे तत्व आहे, मग याला आकार कसा दिलाय, हे सगळं जे त्याचं गजमुख वगैरे, तर जेव्हा योगी लोकांनी खूप मोठी उपासना केली, साधना केली आणि ओम गंग हा बीज मंत्र त्यांच्या हृदयामध्ये स्फुरला आणि त्याची त्यांनी हजारो वर्ष तपश्चर्या केली, तेव्हा त्यांना हे नरकुंजर रूप दिसलं. इथपर्यंत म्हणजे कंठापर्यंत नराकृती आणि कंठावरती ही गजमुख. गजमुख म्हणजे काय? आता आपण जे म्हणतो या गणेशाचं आता आपण जे पूजन करणार आहोत दहा दिवस, त्याची ती कथा आहे की पार्वतीच्या अंगमाळापासून झालेला वगैरे हे ते ते आपण तिकडे नंतर येऊ. पण प्रत्यक्षात आणि ते मुंडकं उडवलं वगैरे जी कथा तुम्हाला माहिती आहे, मी ती रिपीट करत नाही. परंतु गजमुख म्हणजे काय, तर गजमुख हे निर्गुण आहे, कंठाखाली हे सगुण आहे आणि वरती हे निर्गुण आहे. आता हे निर्गुण म्हणजे कसं, तर गज म्हणजे गती आणि जन्म, ज्याला गती नाही आणि जन्म नाही.
मी सांगितलं ना तुम्हाला की त्याचा जन्मच झालेला नाही आणि त्याला अंतही नाही आहे. आणि जेव्हा ते योग्यांना ते हृदयामध्ये ते गणेश तत्व स्फुरलं तेव्हा त्यांना ती गण गजाकृती दिसली आणि म्हणून तो गजमुख. हे खरं महागणपतीचं रहस्य आहे. आता <clears throat> हे रहस्य काही कोणाला गाणपत्य संप्रदायाशिवाय किंवा फार कमी लोकांना माहित आहे. कलियुगामध्ये ते फार कमी लोकांना माहित होणार आहे. परंतु लक्षात घ्या की हे जे मी सांगितलं हे तत्व आपल्या ऋषीमुनींना आणि योग्यांना ऑलरेडी माहित आहे. आपलं त्याच्याकडे लक्ष जात नाही, आपण त्याचा नीट अभ्यास करत नाही. उदाहरणार्थ सगळ्यात मोठे गुरु जे आहेत, विश्वगुरु, ते आहे महर्षी व्यास. व्यासांनी सांगितलेलं आहे ओम गंग आणि श्री गणेश आहे नमा हे एकच आहे, फरकच नाही आहे. ओम गंग हा बीज मंत्र गणेशाचा जो आहे त्याचं त्यांनी ट्रान्सलेशन, इंटरप्रिटेशन काय दिलेलं आहे? ओम म्हणजे शक्ती, गंग, गंग म्हणजे ग मध्ये ग म्हणजे ब्रह्मा, ग ला अ जोडलेला आहे तो विष्णू, त्याच्यावर जे अनुस्वार आहे तो शिव, आणि थोडासा त्याचा स्वर जो आहे तो अनुनासिक आहे तो सूर्य. ब्रह्मा, विष्णू, सूर्य, शक्ती आणि गणपती हे पंचदेव. या सगळ्या पाच देवाचं जे कॉम्बिनेशन आहे ते आहे ओम गंग. जेव्हा तुम्ही ओम गंग हा जपता आणि त्याला नमस्कार करता तेव्हा तुमचा हा नमस्कार सगळ्या देवांना पोहोचतो आणि तिथे ती अभेदता येते. कुठल्या देवांमध्ये फरकच नाही आहे. हे महर्षी व्यासांनी लिहून ठेवलेलं आहे. तुकारामांनी काय लिहिलेलं आहे? तुकाराम म्हणे ऐसा जाणावा ओंकारू. ओंकार म्हणजे गणेश. ओम आणि गंग, ओम आणि गणेश हे वेगळे नाहीतच आहे. ओम हा सृष्टीचा आदिम स्वर आहे. सगळा चराचरात ओम भरलेला आहे. जर आपण एखाद्या शांत ठिकाणी बसलो आणि तिथे जर आपण त्याचा वेध घेण्याचा प्रयत्न केला तर तो ओम तुम्हाला ऐकू येतो उपासकांना. आणि ओम आणि त्या ओंकाराला जाणणं म्हणजेच गणेशाला जाणणं आहे. हे तुकाराम महाराजांनी लिहिलेलं आहे, त्यांनीच लिहिलेलं आहे ना. आपण लहानपणापासून गाणं ऐकतो, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान त्यांनी म्हटलेलं आहे ना. मग काय, तिन्ही देव त्यांच्यापासूनच निर्माण झालेले आहे, गणपतीपासून. त्याच्यानंतर राम आपले ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरीची सुरुवात काय केलेली आहे? ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. स्वसंवेद्य म्हटलेलं आहे. स्वसंवेद्य म्हणजे ज्याला कुणाचाही आधार नाही, काही नाही, ते स्वतः उत्पन्न झालेलं आहे आणि स्वतःच इंडिपेंडेंट आहे, असं ते तत्व आहे. हे ज्ञानेश्वरीची सुरुवातच आहे. आणि ज्ञानेश्वरीच्या कितीतरी ओव्या पहिले गणेश स्तवनामध्ये आहे. गणेश हा ज्येष्ठराज आहे, आधिपूज्य आहे. आता त्याला आपल्या कथेमध्ये दिलेलं आहे की त्याला अग्रपूज्यत्वाचा वर शिवानी दिला.
ती जी अग्रपूज्यत्वाचा वर देण्याची जी आहे ती एक लीला आहे, ती त्या अवतारापुरती मर्यादित आहे. प्रत्यक्षात गणेश हे ऑलरेडी अग्रपूज्य आहे, त्यांना शिव कसे काय? शिवांनी तर त्याची गणेशाची उपासना केलेली आहे, महागणपतीची. प्रत्येक देवानी ही प्रत्येक देवावर जेव्हा जेव्हा संकट आलेलं आहे तेव्हा त्यांनी गणेशाची उपासना केलेली आहे, महागणपतीची. पण महागणपतींनी कोणाची उपासना केली असं कुठेही सापडत नाही, कुठल्याच ह्याच्यात नाही आहे, कारण ते ज्येष्ठ राजा आहेत. आणि विघ्नहर्ता आणि विघ्नकर्ता, विघ्नहर्ता आताच सांगितलं मोरेश्वर काकांनी की तो विघ्नकर्ता आणि विघ्नहर्ता. मी थोडंसं स्लाइटली डिफर आहे की तो विघ्न करता नाहीये, तो विघ्नहर्ताच आहे. विघ्न हे जे येतात आपल्यावर ते सगळे आपल्या पूर्व कर्माचे परिपाक आहे आणि त्यानुसार कर्म येतात. आणि तसंही या विश्वावर, या जगावर विघ्नांचीच सत्ता आहे. विघ्ना सत्तात्मका प्रोक्ता तेषा स्वामी गणेश्वर. सगळीकडे विघ्नांची सत्ता आहे, आपल्यावर सतत संकट येत राहतात, पण त्या विघ्नांवर कोणाची सत्ता आहे? गणेशाची सत्ता आहे. सगळ्या देवांवर विघ्न आलेले आहे. असुरांकडनं आक्रमण झाल्यानंतर कित्येक देवांना विजनवासात जावं लागलेलं आहे, पण त्यावेळेस त्यांनी गणेशाचीच उपासना केलेली आहे आणि गणेशांनी त्यांना सगळी शक्ती दिलेली आहे. म्हणजे गणेश शक्ती ही इतकी मोठी शक्ती आहे आणि त्या शक्तीला आपण जाणत नाही, आपण फक्त तिला लिमिटेड ठेवलेलं आहे की बा it is restricted, की शिवपार्वतीचा पुत्र. आणि हे गणेश तत्व जे आहे ना, हे फार मोठं तत्व आहे आणि ते जाणायला इतका मोठा अभ्यास त्याचे. आता या गण महागणपतीचे अवतार झालेले आहे वेळोवेळी कितीतरी असुरांच्या निर्दालनासाठी, ते आपण पुढे कधीतरी बघू. सध्या आज आपल्याला एवढंच बघायचं आहे ओळख म्हणून. तर हा गणेश जो महागणपती आहे याचा जो स्वानंद लोक म्हणून सांगितलेला आहे, स्वानंद लोक तिथे तो असतो, म्हणजे विराजमान असतो. आहे तो निर्गुण पण सगुण रूप धारण करतो भक्तांच्या कल्याणासाठी, भक्तांना दर्शन देण्यासाठी. आता त्या महागणपतीचे वेळोवेळी अवतार झालेले आहे. दोन मुख्य पुराण आहेत गणेशाचे, एक गणेश पुराण, दुसरं मुद्गल पुराण. पहिलं गणेश पुराण तुम्ही ऐकलं असेल, गणेश पुराणाचं नाव. त्याच्यामध्ये गणेशाचे मुख्य चार अवतार सांगितलेले आहेत. कृतयुगातला विनायक, त्रेतायुगातला मयुरेश्वर, द्वापार युगातला गजानन आणि कलियुगामधला धूम्रकेतू. कलियुगामध्ये गणेशाचा अवतार होणार आहे हे गणेश पुराण सांगतं. मुद्गल पुराण जे दुसरं आहे ते गणेशाचं फार सर्वश्रेष्ठ पुराण आहे आणि अंत्य पुराण आहे, त्याच्यानंतर पुराण नाही, शेवटचं पुराण मुद्गल पुराण. फार मोठं पुराण आहे, नऊ खंड चारशे अठ्ठावीस अध्याय आहे त्याच्यामध्ये. एक पारायण करायला साडेतीन महिने लागतात. आता हे मुद्गल पुराण, त्याच्यामध्ये गणेशाचे आठ मुख्य अवतार सांगितलेले आहे आणि त्याच्या अंतर्गत छोटे छोटे निरनिराळे अवतार वेळोवेळी कितीतरी आहेत. तुम्हाला आश्चर्य वाटेल. मुख्य अवतार मी सांगतो, वक्रतुंड, एकदंत, महोदर, गजानन, लंबोदर, विकट, विघ्नराज आणि धूम्रवर्ण हे आठ मुख्य अवतार आणि या आठ अवताराच्या अंतर्गत निरनिराळे अवतार. हे मुद्गल पुराण आहे. असं हे गणेश तत्व. मग आता हा आता आपण ही एवढी गणपतीची महागणपतीची ओळख आजच्या याच्यामध्ये पुरेशी आहे. आता आपण वळूया आपला हा जो गजानन अवतार जो आता आपण साजरा करणार आहोत दोन चार दिवसानंतर, जे काय आता उत्सव येईल त्यानुसार. हा गणपती म्हणजे हा द्वापार युगातला गजानन अवतार शिवपार्वतीच्या सदनी आलेला. आता मी शिवपार्वतीच्या पोटी म्हटलेलं नाही, कारण शिवपार्वतीच्या पोटी तो कार्तिकेय स्कंद आलेला आहे ऍक्च्युअल त्यांच्या शरीरापासून, परंतु हा गणपती पार्वतीच्या अंगमळापासून निर्माण झालेला आहे. का हो, पार्वतीच्या अंगमळा पार्वतीच्या अंगावर एवढा मळ होता का की ती आंघोळ करत नव्हती असं आहे का? मग एवढं कुठे? अहो, ती जगदंबा आदिशक्ती पार्वती तिच्या अंगातलं सगळं नऊ कोटी देवतेंचं तेज ओरबाडून काढून तिने एक तो गोळा बनवला, त्याचा तो महागणपती म्हणजे तो गणेश तयार झाला. आणि मग ती लीला आहे, शंकराने त्याचं मुंडकं उडवून टाकलं आणि मग त्याला ते गजमुख बसवलं. ते गजमुख बसवलं म्हणजे कशा करता? अहो, गजमुख बसवलं, एक गजासूर नावाचा जो राक्षस होऊन गेला त्याला मारताना, त्याला मुक्ती देताना गणेशाने त्याला वरदान दिलं होतं की मी तुझं मुख धारण करील, तुझं मुंडकं धारण करील. आणि म्हणून त्या याच्यामध्ये ती तो जो गजासूर गज म्हणजे हत्तीच्या रूपात आला, त्याचं मुंडकं कापून याला बसवलं. ही फक्त केवळ लीला आहे त्या अवतारापुरती. बाकी त्याच्या या सगळ्या रूपक कथा आहेत, त्या शब्दशः घ्यायच्या नसतात, त्यातला गर्भितार्थ आपण समजून घ्यायचा असतो. आणि आता हा गणपती मग शिव हे सगळी कथा तुम्हाला माहिती आहे. आता या गणपती बाप्पाचं निरनिराळं इतकं आपण पूजन भक्तिभावाने करतो, सगळं करतो, त्याला दुर्वा व्हायला पाहिजे. मग आपले आता वेगवेगळे आपले आपण पुढे कधीतरी सांगू की त्याला दुर्वा का वाहतात, तितक्याच का वाहतात, त्याला लाल फुल का वाहतात, हे सगळं आपण नंतर बघू. आज आपल्याला एवढा वेळ नाही. आज मुख्य अभिप्रेत हे आहे की या गणेश तत्वाची पूजा करणं आणि फक्त त्याला नैवेद्य दाखवणं एवढंच आहे का? नाही. बाप्पा हा असा आहे की तो म्हणतो की आत्मपरीक्षण करा आणि काहीतरी तुम्ही माझ्याकडनं शिका आणि ते अंगीकार करा. म्हणून मग माझ्या मनात आलं की ही गणेश मूर्ती आता आपण सगळेजण त्याच याच्यामध्ये आहे, दुकानामध्ये आल्या मूर्त्या येतात आणि मग ते आपल्याला आवडेल अशी मूर्ती आणतो. नॉर्मली सगळ्या मूर्त्या सारख्याच असतात गणपतीच्या, थोड्याफार फरक, वाहन म्हणा हे म्हणा असा थोडा फरक असतो. पण गणपतीची जी मूर्ती, त्या मूर्तीकडे पाहून आपण काहीतरी शिकलं पाहिजे. आता आपण ते पटकन थोडक्यात शिकूया.
डोळ्यापुढे आणा. आपल्या घरची छोटीशी गणपती मूर्ती अगदी सहा इंचाची असेल तरी ती बघा, किंवा एखादी मोठी प्रचंड मोठी मूर्ती बसलेली आहे तिच्या समोर आपण बसू आणि त्या मूर्तीकडे बघून आकलन करू की ही मूर्तीपासून मी काय शिकू शकतो. अध्यात्म म्हणजे नुसतं सांगण्याकरता नाहीये, त्याचं आत्मपरीक्षण करून स्वतः अंगीकारणं याला अध्यात्म म्हणतात. आणि म्हणून मग मी ठरवलं की आपण काय शिकू शकतो. बघा, गणपतीची मूर्ती डोळ्यापुढे आणा. सगळ्यात पहिले गणपतीचं मुख व म्हणजे पूर्ण त्याचं चेहरा बघ, किंवा त्याचं मस्तक, या कपाळापासूनचं मस्तक हे बघा, मस्तक बघा. आता लक्षात घ्या की गणपतीचं शरीर हे स्थूल शरीर आहे, तो स्थूल आहे जरा गणपती बाप्पा बघा, पण त्याही प्रमाणात त्याच्याही प्रमाणात त्याचं मस्तक जरा जास्तच मोठं आहे. मग ते काय शिकवतं आपल्याला? ते शिकवतं की व्यापक विचार, आपली जी संकुचित वृत्ती नको, व्यापक विचार ठेवा सगळ्या गोष्टींचा. सगळ्यांचं कल्याण कसं होईल यात फक्त माझा स्वार्थ नको. एखादी गोष्ट जर आहे तर तिच्यामध्ये सगळ्यांचं कल्याण कसं होईल असा व्यापक विचार ठेवा, असं गणेशाचं मस्तक सांगतं आपल्याला. दुसरं त्याचे डोळे. गणपतीचे डोळे हे बारीक आहेत. बारीक डोळे हे सांगतात की तीक्ष्ण दृष्टी, तीक्ष्ण दृष्टी ठेवा. तीक्ष्ण दृष्टी कशी ठेवा? दुसऱ्यांचे दोष काढण्याकरता नाही, तर एखाद्या गोष्टीकडे अगदी चांगल्या नजरेने आणि त्याचं आकलन झालं पाहिजे आणि कुठेही आपली फसगत होऊ नये. चाणाक्ष वृत्ती, चाणाक्ष वृत्ती ठेवा हे बाप्पा सांगतो, कारण बुद्धिदाताही तोच आहे. हे गणपतीचे बारीक डोळे आपण बघा, कुठे एखाद्या सूक्ष्मपणे पाहायचं म्हटलं की आपले डोळे बारीक होतात, म्हणून गणपतीचे डोळे बारीक आहेत. त्याच्यानंतर गणपती बाप्पाचं वदन, मुख ते झाकलेलं आहे, सोंडेच्या खाली आहे, दिसत नाही. ते वदन काय सांगतं आपल्याला? ते वदन हे सांगतं की कमी बोला. गणपती बाप्पा हे मितभाषी आहेत. जर आपण आकलन केलं आपल्या पुराणांचं तर ते जास्त बोलत नाही. ते सिरियलमध्ये वगैरे दाखवतात की खूप बोलतात खूप बोलतात, तसं नाहीये, ते चुकीचं सांगतात. गणपती बाप्पा सांगतात मितभाषी राहा, कमी बोला, काही गरज नाहीये वायफळ बडबड करण्याची, मोजकं बोला. गणपतीचे कान मोठे आहेत, सुपासारखे आहेत, म्हणून त्यांना शूर्पकर्ण म्हटलेलं आहे. शूर्पकर्ण. मग आता या त्याच्यापासून काय शिकायचं? जास्तीत जास्त ऐका. आपण नेमकी तीच चूक करतो की लोकांचं कमी ऐकतो, माझंच ऐका, तसं नाहीये. तर लोकांचंही ऐकून घ्या, ती ऐकण्याची क्षमता वाढवा, म्हणून ते गणपतीचे बाप्पाचे कान मोठे आहेत. त्याच्यानंतर गणपती हा एकदंत आहे, त्यातला एक वामदंत हा तुटलेला आहे, त्याची कथा वेगळी आहे, कुठे तुटला कसा तुटला ते पुढे पाहूया. पण आता हा गणपती बाप्पाचा हा वामदंत तुटला आहे, तर आपण त्याच्याकडनं काय शिकायचं आहे? तर दोन माया आहेत. गण एकदंत म्हणजे ऍक्च्युली तो शब्द आहे एकदंष्ट्र.
दोन माया, सर्वाकार निराकार, हे सगळं दिसतं, ही सगळी सर्वाकार माया आहे. आणि दुसरी निराकार माया ही आपल्याला त्या परमेश्वरापर्यंत पोहोचवणारी माया आहे. गणपती बाप्पाचा एक दात तुटलेला आहे, तो सांगतो की ही सगळी माया तोडा. माया तोडा म्हणजे इथून सोडून निघून जा असं नव्हे, इथे राहूनच तुम्ही त्या मायेच्या बंधनात अडकू नका, असं गणपती बाप्पा सांगतोय त्या दात दंतापासून. त्याच्यानंतर गणपती बाप्पाचं उदर, खूप पोट मोठं आहे. त्या सिरियल्समध्ये दाखवतात की तो मोदक खातो मोदक खातो म्हणून पोट मोठं आहे. अहो असं नाही, गणपती बाप्पा काय इतकं मोदकच खाणार आहे का? नाही. गणपती बाप्पाच्या महागणपतीच्या उदरामध्ये सगळी विश्वे आणि सगळी ब्रह्मे साठवलेली आहेत. एवढं ते मोठा गणपती बाप्पा आहे तो, इतकं मोठं तत्व आहे. आणि हे सिम्बॉलिक जरी धरलं तरी याही गणपतीचं जे पोट नेहमी मोठं दाखवलं जातं, त्याच्यापासून तो सांगतो गणपती बाप्पा की सगळे दुसऱ्यांचे अपराध हे पोटात घाला, माफ करा, कोणाच्या बद्दल किंतु परंतु ठेवू नका, माफ करा, म्हणून ते पोट मोठं आहे. त्याच्यापासून आपण ते शिकलो पाहिजे. आणि असे गणपतीच्या प्रत्येक अवयवापासून आपण असं शिकत जातो. त्याच्या पायाशी मोदक आहे, त्या पायाशी मूषक आहे, हातामध्ये मोदक आहे. मोदकाचं आपण एक वेगळं हे करू. आता हा मूषक म्हणजे काय आहे? हा मूषक म्हणजे काळ आहे. काळावर गणपतीची सत्ता आहे. त्याच्या हातामध्ये पाश आणि अंकुश आहे. कधी कधी कमळ असतं. कमळ असलं तर कमळ आपल्याला हे सांगतं की कमळासारखे व्हा, म्हणजे चिखलामध्ये राहू नये, कमळ हे थोडं वरती असतं आणि ते त्याच्यापासून अलिप्त असतं. या सगळ्या जंजाळापासूनही आपण मात्र आपलं अलिप्त राहिलं पाहिजे, हे कमळ सांगतं. अंकुश, अंकुश म्हणजे कंट्रोल. आपण आपल्या स्वतःवर अंकुश ठेवला पाहिजे, कंट्रोल ठेवला पाहिजे स्वतःवर, कुठल्याही वागण्या बोलण्यामध्ये चालण्यामध्ये, हे गणपती बाप्पा सांगतो. पाश, पाश कशा करता वापरतो गणपती बाप्पा? दोन गोष्टींकरता. त्या पाशाने तो असुरांच्या गळ्याभोवती आवळून त्या असुरांचं निर्दालन करतो, परंतु तोच पाश आपल्याला भक्तांसाठी जो वापरतो तेव्हा त्यांना हळूच आपल्याकडे ओढून घेतो. दोन्ही गोष्टी करता. एखादी गोष्ट आपण दोन्हीसाठी वापरू शकतो. आता मूषकाचे मी सांगितलं की मूषक हा काळ आहे, केवळ ते उंदीर वाहन आहे वगैरे असं ही कथा आहे, रूपक कथा आहे, तिच्याकडे जाऊ नका. मूषक हे काळ आहे आणि तो काळ हा सतत आपल्याला कुरतडत असतो मूषकाच्या, म्हणून मूषक आहे. उंदीर कसा कुरतडतो सगळं, तसं हा काळ आपलं आयुष्य कुरतडतो, आपलं सगळं कुरतडून टाकतो आणि बघता बघता हे मनुष्य देहाचं काही राहत नाही. आपला जन जन्मलो, खाल्लं पिलं, मजा केली आणि मेलो, काही होत नाही. तर हा काळ हातून निघून जाऊ नये, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे त्या मूषकाकडे बघून, आणि तिथून आपण ते शिकलं पाहिजे. अन्यथा आपला मनुष्य जन्म व्यर्थ जाईल आणि जन्मोजन्मी व पुनरपी जनन पुनरपी मरण हेच होऊन जाईल. तर तसं होऊ नये. आणि गणेश भक्ती ही अत्यंत श्रेष्ठ भक्ती आहे. ही हळूहळू नंतर ही एकदम सहसा लाभत नाही. आधी अनेक देवतांच्या भक्ती होतात आणि त्याच्यानंतरच गणेश भक्त बनतो, गाणपत्य संप्रदायात जातो. तर आता हे गणेश तत्व आपण जाणून घेतलं पाहिजे आणि त्याच्याकडनं काय शिकलं पाहिजे ही बेसिक लेवल आहे. त्याच्याशिवाय आपण मग पुढे काय, आपल्याला जेव्हा आपण याचा अंगीकार करू तेव्हा तो बाप्पाच बरोबर आपल्याला सगळी बुद्धी देतो आणि मग हळूहळू आपल्याला त्याच्यामध्ये गोडी निर्माण होते. मग त्याचं त्याचे स्तोत्र कसे, अहो कितीतरी स्तोत्र आहे. अथर्व शीर्षावर आपला किंवा प्रणम्य शीर्षा हे दोन तीन आपल्याला माहित आहे. माझ्याकडे साडेपाचशे स्तोत्र आहे गणेशाचे. असुरांनी देखील गणेशाचे स्तोत्र लिहिलेले आहे कितीतरी. आणि तसेच भगवद्गीता आहे किंवा इतर काही गीता आहेत, तशी गणेश गीता आहे, मुद्गल पुराण आहे, गणेश गीता आहे, अथर्व शीर्ष, असे कितीतरी साहित्य उपलब्ध आहे गणेशावर. आणि गणेश तत्व हे काय फार लिमिटेड संप्रदाय पण आपला हा कमी राहणार आहे आणि कलियुगामध्ये गाणपत्य संप्रदाय कमी राहणार आहे. आपल्याला मात्र ती बुद्धी झाली पाहिजे की आपण ते तत्वही जाणून घेतलं पाहिजे आणि आपण त्याचा अंगीकार केला पाहिजे. बाकी करता करविता चालविता तो गणपती बाप्पाच आहे, आपल्याला काय, तोच सगळं शेवटी तारणार आहे. आणि अशा रीतीने या गणपती उत्सवामध्ये ही गणपतीची मी सांगितलेली ओळख आपण नक्की लक्षात ठेवा. आणि मला खात्री आहे की तुम्हाला आठवेल, तुम्ही आपल्या घरच्या छोट्याशा मूर्तीकडे पाहूनही हे जे मी सांगितलं त्याच्याकडनं शिकण्याचा प्रयत्न करा, अंगीकार करण्याचा प्रयत्न करा. एवढंच या गणेश सेवकाचं आपल्याला सांगणं आहे. बाकी आपला योग येईल त्यावेळी आपण पुन्हा आणखी काही गोष्टी गणेशाबद्दल बोलू. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
धन्यवाद संजय राव.